तर मित्रांनो, आज आपल्याला ह्या पेरूच्या झाडाला मस्त असं आळं बनवून घ्यायचं होतं. मग काय घेतले कुदळ, पण ह्या कुदळाला दांडाच नव्हता. कसा बस तर मस्त असं लागलंच एकदा आळं बनवून टाकलं. आळं बनवून झाल्यानंतर आता त्याला साईडने इटा लावून घ्यायचे. तर ओके मध्ये पटापट तेवढ्या तुमच्या भावानं इटा पण लावून घेतल्या हो. आता इटा बिटाच लावून झाल्यानंतर एक मगभर झाडाला पाणी घातलं. पाणी घालून झाल्यानंतर झालं भावाच तुमच्या दुधाला जायचं टायमिंग. मग काय दुधाची किटली घेतली आणि BMWची चावी घेतली आणि निघाला भाऊ तुमचा दूध घालायला. फायनली गावात आलो. गावात आल्यानंतर बघतोय तर हा काय नवीनच विषय होता. हे होता electric शेगडी होती मित्रांनो. ह्याच्यात कसं लाकडं टाकायची आणि ते जाळ लागत होता. त्याचं म्हणजे कसं माहितीये का, आपण जे चुलीला जाळ घालतो ना, फुकतो ना, ते इथं फुका लागत नव्हता, हे हवा मारत होता. अशी शेगडी होती. मग सगळं गावातलं शेगडी वगैरे बघितलं आणि दूध पण गाठलं आणि निघालो घरी. घरी आल्यानंतर मित्रांनो शेरडांना एक फवारायचं होतं, गोचड्याच कमी होण्या झालं. तर काय करायचं तुम्हीच सांगा. आता नवीन कुठलं औषध असलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. लागलं शेरडांना कोकरांना फवारून घेतलं. आता 12चं.